पहाटेच्या पारी उठून सकाळी, पहाटेच्या पारी उठून सकाळी, बाईचं देहवान हरवलं, बाईचं देहवान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहवान हरवलं, पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहवान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भंडावलं. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू ओढत होती जात, विठ्ठल देतो साथ. सखू ओढत होती जात, विठ्ठल देतो साथ. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भंडावलं. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भंडावलं. अग भक्तीनं भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू करीत होती पोळ्या, विठ्ठल भरी तो झोळ्या. सखू करीत होती पोळ्या, विठ्ठल भरी तो झोळ्या. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भंडावलं. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं, संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू भरत होती बुक्का, वैकुंठाला गेले तुका. सखू भरत होती बुक्का, वैकुंठाला गेले तुका.
अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भांडावलं. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भांडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भांडावलं. अरे भक्तीनं भांडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. धन्यवाद.